आपल्या सगळ्यांना ना शिकण्यापेक्षा दुसऱ्यांना शिकवण्यात जास्त रस असतो. अरे तू ना हे असं करा, तुला ना ते तसं करायला हवं होतं. सर्रास इतरांना न मागितलेले सल्ले देऊन प्राईड फील करतो. Wow, so good philosopher, so knowledgeable, but you are not. कितीही डिग्र्या घेतल्या ना तरी निसर्गापुढे तर तिळमात्रच आहे, नाही का? काय शिकवतो आपल्याला निसर्ग? तर झाडांकडून निस्वार्थीपणा, डोंगरांकडून प्रत्येक प्रसंगासाठी तटस्थता, खळखळ करत वाहणाऱ्या नद्यांकडून स्वच्छ शुद्ध मन आणि आकाशाकडून स्वप्न, क्षितिजाकडून दूर दृष्टिकोन आणि ढगांकडून मनसोक्तता. सगळीकडे सैरावैरा फिरून आल्यानंतर स्थिरता शिकवते ती माती. खूप काही शिकलो हे म्हणण्यापेक्षा अजून खूप काही शिकणे आहे. हा सगळ्यात पहिला गुरु हा निसर्गच आहे आणि तोच असणार.